नमस्कार मंडळी, आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2025 आपल्या वृषभ राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी नेहमीप्रमाणे संवाद साधतो आहे Jyotish Katta या यूट्यूबवरील आपल्या आवडत्या चॅनलमधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. दोन्ही राशींचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तेव्हा आपल्या कुंडलीमधील ह्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेण्यासाठी दोन दोन व्हिडिओ पाहायचे आहेत आणि त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या भविष्य कथनामधील सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही. कारण काय आहे, हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचे परिणाम आपल्याला वैयक्तिकरित्या मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवायचं आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग आणि कुंडलीचा अभ्यास मात्र जाणून घ्या. परंतु काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम जे असतात शुभ किंवा अशुभ ते मात्र निश्चित अनुभवायला मिळतात आणि म्हणून आपण करू शकता छानपैकी नियोजन. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी सुद्धा कोणत्या महिन्यात आपल्या राशीला होणार आहे लाभ, कोणत्या महिन्यात आपल्याला जरा घ्यायचे आहे काळजी, सांभाळायचे, याची माहिती आपण विशेष करून घेणार आहोत या आपल्या भागात. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत या वर्षासाठीचे आध्यात्मिक साधे सोपे उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण जाणून घ्या. अगदी शॉर्ट आणि स्वीट हा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग काय म्हणतोय हा नवीन वर्षाचा कालखंड आपल्या वृषभ राशीसाठी जाणून घेऊया. हे वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वाच्या ग्रहांचा अभ्यास फार महत्त्वाचा असतो. तो आपण लक्षात ठेवूनच हे राशी भविष्य ऐकणार आहोत. या वर्षासाठी महत्त्वाचा ग्रहयोग असणार आहे तो म्हणजे राहू केतूचं गोचर भ्रमण. कुंडलीच्या लाभस्थानातून 29 मे 2025 पर्यंत म्हणजे जवळजवळ सुरुवातीचे 5 महिने गोचर भ्रमण करणारा राहू आणि 6व्या घरातून गोचर भ्रमण करणारा केतू आपल्याला मिळवून देणार आहे काही खास शुभ परिणाम. जसे की आपले विरोधक, आपले गुप्त शत्रू यांना नामोहरण करण्यासाठी आपण केलेली कृती निश्चितपणे आपल्याला चांगलं यश मिळवायला मदत करेल आणि विरोधकांवरती आपण चांगल्या प्रकारे मात देऊ शकाल. त्यामुळे विरोधक, गुप्त शत्रू आपल्याला बऱ्यापैकी वचकून राहतील, घाबरून राहतील, परास्त होतील आणि पुन्हा आपल्याला त्रास देण्याच्या भानगडीतच पडणार नाही. लाभस्थानातील हा राहू आपण आखलेल्या योजनांना चांगली सफलता आणि वेग प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा चांगली मदत करेल. परंतु आपल्या योजनांमधून आपल्याला चांगला धनलाभ याच्याबरोबर सुद्धा मिळताना दिसेल. राहू आपल्याला आपली सर्व प्रकारची ऊर्जा, ताकद, आपली पॉवर वाढवायला अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये मदत करणारा राहील या संपूर्ण वर्षभरामध्ये. कारण 29 मे 2025 नंतर राहू वक्री होऊन कुंभ राशीमध्ये म्हणजे आपल्या कर्मस्थानामध्ये येतोय, दशमस्थानात, ज्यामुळे आपल्या कार्य करण्याचा जोर अजून वाढेल.
बिना थकता काम करण्याचा आपला जो स्टॅमिना आहे हा या काळामध्ये अजून वाढलेला दिसेल. त्यामुळे कोणाचाही टिकाव कार्यापुढे आपल्या पुढे तर लागणार नाही, कारण केतू चतुर्थ स्थानात येतोय. त्याचा लाभ म्हणजे आपल्या घराचं बऱ्याच काळापासून राहिलेलं स्वप्न या काळात पूर्ण करण्याची संधी आपल्याला मिळेल. ज्यांना जमीन जुमला किंवा बांधकामाची जमीन घेऊन त्यावर घर बांधायचं आहे त्यांचे जमीन खरेदीचे स्वप्न सुद्धा या काळात पूर्ण व्हायला मदत होईल. आणि हा राहू केतूचा राशी बदल मे 2025 नंतर आपल्याला आपल्या कार्यातील तंत्रज्ञान, आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा जर आपण लक्ष देत आहे किंवा त्याचा आपण समावेश करताय तर आपल्याला अजून जास्त कार्यामध्ये फायदा मिळेल. तसेच ज्यांना आपल्या कार्याला ऑनलाईन पद्धतीने कार्यान्वित करायचं आहे त्यांनी तर याचा अवश्य लाभ घ्यावा. खूप सुंदर लाभ होताना दिसेल, कारण तंत्रज्ञानाचे कारकग्रह राहू केतू. फक्त मंडळी एकच गोष्ट आपल्याला सांभाळायची, ती म्हणजे आपल्या कार्यामध्ये ओव्हर एक्साइटमेंट होऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. थोडं शांततेने घ्या, पुढचा विचार करून घ्या, नाहीतर आपल्याला आपल्याच कृत्याचा पश्चाताप मात्र होईल. तेव्हा सांभाळा आणि या चांगल्या संधीचा योग्य असा लाभ करून घ्या. कारण राहू केतू कधी कधी कृतीपेक्षा विचारांची आणि स्वप्नांची भरारी जरा जास्त मारतो. अर्थात कृतीवर जोर दिला तर प्रचंड ताकदही देतो. दुसरा लाभ मिळवून देणारा ग्रह असणारे या वर्षातला शनी महाराज. शनी ग्रहाचं 29 मार्च 2025 पर्यंत गोचर भ्रमण कर्मस्थानातूनच होणार आहे कुंभ राशीमधून, आणि त्यानंतर लाभस्थानातून शनी ग्रह मीन राशीमधून गोचर भ्रमण करणाऱ्या 11व्या घरातून पुढच्या 2.5 वर्षांसाठी. आपण वर्षाचा विचार करतोय 2025, त्यामुळे नोकरदार मंडळींना या वर्षात नोकरीच्या चांगल्या संधी घ्यायला हरकत नाही. तसेच आखलेल्या योजना, कार्य सफल आणि संपन्न परिणाम द्यायला शनीची साथ सुद्धा चांगली मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी उच्च अधिकार मिळवण्यासाठी, उच्च पदावर जाण्यासाठी आपण घेतलेली मेहनत आपल्याला बिलकुल निराश करणार नाही. मेहनत मात्र घ्यावी लागेल. आपल्या या कार्यामध्ये आपल्याला आपल्या वरिष्ठांची साथ सुद्धा उत्तम मिळत राहील. उलट त्यांच्याच म्हणजे वरिष्ठांच्याच अनुभव असलेल्या व्यक्तींच्याच मार्गदर्शनाचा, अनुभवाचा लाभ आपण जितका जास्त प्रमाणामध्ये करून घ्याल तितका अधिक लाभ आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी मिळताना दिसेल, नोकरीच्या ठिकाणी आणि कामाच्या ठिकाणी. या सर्वांचा परिणाम म्हणजे आपला आत्मविश्वास सुद्धा या वर्षभरामध्ये चांगला वाढलेला आपल्याला जाणवेल. आपली सर्व कामं बऱ्यापैकी आपल्या योजनांप्रमाणे, प्लॅनिंगप्रमाणे वेग धरताना, यशस्वी होताना दिसतील या संपूर्ण वर्षभरात. सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या नोकरदार मंडळींना मनासारख्या ठिकाणी ट्रान्सफर मिळवण्यासाठी हे वर्ष अनुकूल ठरणार आहे. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवा, आपल्या हालचाली वाढवा. तसेच आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपलं जे नॉलेज आहे त्याचं अपडेट आणि अपग्रेड करण्यासाठी सुद्धा अवश्य प्रयत्नशील राहा. किंबहुना तसं करताय तर जास्त लाभ पदरामध्ये पडेल या वर्षात नोकरीच्या आणि व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा. मात्र थोडंसं आपल्याला आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे अगदी बारीक पद्धतीने, कारण शनिग्रहाची दृष्टी अशुभ परिणाम निर्माण करत असते हे सुद्धा विसरून चालत नाही. शनीची 12व्या घरातील तिसरी दृष्टी अचानकपणे खर्च वाढवते. 12व्या घरात तिसरी दृष्टी पडते, खर्च वाढवते. तसेच आपण परदेशात जाण्याच्या तयारीत या काळात असल्यास बारीक सारीक गोष्टीवरून त्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम शनिग्रहाची ही 12व्या घरातली दृष्टी करू शकते. तेव्हा त्या दृष्टीने जरा अधिकचे प्रयत्न करा, काळजी घ्या. असं असलं तरी परदेश गमनाचे लाभ मात्र मिळवून देते ती हीच शनिग्रहाची दृष्टी. यासाठी मात्र कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करू नका. विदेशी करन्सी, तेल, लोखंड, शेतीची अवजारं, शेती, खाणकाम, automobile, hardware, research and development, रस्त्यांची कामं, कायदा, इतिहास संशोधन, जुन्या वाहनांची खरेदी विक्री अशा विषयात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना ही शनीच्या 12व्या घरावरील दृष्टी आणि कर्मस्थानातील शनी विशेष लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरणार आहे वर्षभरात. तसेच ज्यांना वकिली क्षेत्रामध्ये, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये, बांधकाम किंवा ॲग्रिकल्चरल क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, यायचं आहे किंवा त्यासाठी अभ्यास निवडायचा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा कर्म आणि लाभस्थानावरील शनी अतिशय शुभ फलदायी राहणार आहे. याच शनीची सातवी दृष्टी सुखस्थानावर पडते आहे, तेव्हा वाहन चालवताना मात्र काळजी घ्या. तसेच एखादं जुनं वाहन किंवा जुनं घर आपण विकत घेणार असाल तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती घ्या. घाईने निर्णय घेऊन गुंतवणूक किंवा खरेदी करू नका. सावधानतेने व्यवहार करा, नाहीतर घर आणि वाहन यामध्ये फसवणूक होण्याचा योग दिसतो आहे, सांभाळा. त्याचप्रमाणे आपल्या घरावर तसेच आपल्या वाहनावर अचानक खर्च सुद्धा वाढताना दिसतील, त्यासाठी आधीपासूनच पैशाची व्यवस्था मात्र करून ठेवा किंवा ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून वापरा. या वर्षात स्वतःच्या आणि आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. विशेष करून जी मंडळी अंडर कन्स्ट्रक्शन ती घ्यावीच लागणार आहे आणि जी मंडळी अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये वास्तूमध्ये पैसे गुंतवणार आहेत त्यांनी सुद्धा फार जास्त काळजी घ्यायची आहे. जुनी वास्तू घेतेवेळी कागदपत्र तपासूनच घ्या, परंतु कागदपत्रांमध्ये कोणतीही कमतरता असल्यास अशा व्यवहारातून मात्र स्वतःला लांब ठेवा. अशा वेळी चांगल्या वकिलांचा सल्ला आपल्याला निश्चितच मदत करेल, ती मदत अवश्य घ्या. शनिग्रहाची दहावी दृष्टी आपल्या सप्तम स्थानावर पडत असल्यामुळे व्यापारी वर्गाने आपल्या व्यवसायामध्ये मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य सल्ला, माहिती, मार्गदर्शन आणि योग्य नियोजन करून चाललेलं उत्तम राहील. व्यवहारातील पारदर्शकता सुद्धा वाढवायची आहे, नाहीतर आपल्याबद्दलचे गैरसमज वाढतील. नव्याने व्यवसाय देणाऱ्या मंडळींनी पूर्ण अभ्यास करूनच व्यवसायामध्ये येण्याचा निर्णय घ्यावा. तसेच हे सप्तम स्थान हे पती पत्नींमधील संबंध दाखवणारे असल्यामुळे आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर सुद्धा थोडंसं जास्त लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका, त्यांच्या मतांचा सुद्धा आदर करा, नाहीतर वैवाहिक जीवनामध्ये कुरबुरी होते. वैवाहिक संबंधात योग्य लक्ष न दिल्यास गोष्टी अगदी घटस्फोटापर्यंत काही जणांच्या बाबतीत जाऊ शकतात. तेव्हा अवश्य एकमेकांच्या भावनांचा आणि विचारांचा आदर ठेवून वागा. चौथा महत्त्वाचा ग्रह आहे तो म्हणजे गुरु. 14 मे 2025 पर्यंत गुरुचं गोचर भ्रमण आपल्याच राशीमधून म्हणजे प्रथम स्थानातून वृषभ राशीतून सुरू राहील. अशा वेळेला आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर, आपल्या अभ्यासावर, स्वतःच्या सर्व प्रकारच्या प्रगतीवरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि स्वतःला कार्यान्वित ठेवायचं आहे. समाजातील, कुटुंबातील आपला मानसन्मान वाढवणारा हा कालखंड राहील. अगदी हे संपूर्ण वर्ष राहील असं म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. 14 मे 25 ते 18 ऑक्टोबर 2025 या काळात गुरुग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या धनस्थानातून मिथुन राशीतून दुसऱ्या घरातून होणार आहे आणि त्यानंतर 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात पराक्रम स्थानातून कर्क राशीतून गोचर भ्रमण होणार आहे. थोडक्यात काय तर या वर्षात गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला तीन तीन वेळा तीन तीन प्रकारे साथ देणार आहे. गुरुग्रह आपल्या राशीच्या मृत्यूस्थानाचा म्हणजे 8व्या घराचा आणि लाभस्थानाचा 11व्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे आर्थिक लाभ चांगला मिळत राहील. तरीही या वर्षभरात आपल्या कार्याशी संबंधित चांगल्या गुरुचा मात्र अवश्य शोध घ्या. एकंदरीत हे वर्ष आपल्यासाठी एखाद्या आशीर्वादासारखं राहणार आहे. त्यामुळे हा आशीर्वाद आहे ना, मग खूप सुंदर काम करा, त्याचा लाभ अवश्य घ्या. स्वतःच्या महत्वाकांक्षा, जीवनभराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या वर्षामध्ये एकही क्षण वाया घालवू नका. या वर्षातील प्रथम, द्वितीय, तृतीय स्थानातील हे जे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण होणार आहे ना मंडळी, ते फार सुंदर राहणार आहे. खऱ्या अर्थाने आपल्या कार्याची ओळख समाजात, कुटुंबात, कामाच्या ठिकाणी वाढवायला मदत करेल, ज्या योगे आपला मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून देणारा हा कालखंड असणार आहे 2025 या वर्षभराचा. तसेच महत्त्वपूर्ण कार्यावर, पदावर नियुक्ती होण्याची संधी सुद्धा या काळात मिळेल, जे अत्यंत मानाचं स्थान असेल, ज्याची इच्छा प्रत्येकाच्या मनामध्ये असते. तसेच नातेसंबंधात सुधारणा करण्यासाठी सुद्धा वर्ष चांगलं आहे, त्याचा अवश्य लाभ घ्या. गुरुग्रहाची शुभ अशी पाचवी दृष्टी या बाबतीत आपल्या पंचम स्थानावर पडत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला हे वर्ष करिअरमध्ये, अभ्यासामध्ये चांगलं यश मिळवून द्यायला अनुकूल राहील. तर सप्तम स्थानावरील सातवी शुभदृष्टी विवाहाचे शुभ योग सुद्धा निर्माण करेल. व्यापारी वर्गाला योग्य असे आर्थिक लाभ मिळवून द्यायला, मोठी गुंतवणूक व्यापार क्षेत्रात करायला, अर्थात सावधानतेने नवीन व्यवसायात पदार्पण करण्यासाठी योग्य असं वातावरणाची निर्मिती करेल. योग्यतेनुसार योग्य अशी संधी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये या वर्षात मिळायला मदत होईल. तसेच गुरुग्रहाची भाग्यस्थानावरील नववी दृष्टी खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्याच बाबतीमध्ये भाग्यवान करायला मदत करते आहे. योग्य मेहनतीला भाग्याची साथ मिळणं म्हणजे काय याचा सुंदर अनुभव या संपूर्ण वर्षात आपल्या राशीची मंडळी घेऊ शकतात. मंडळी, भाग्यसुद्धा त्यांना साथ देतं जे योग्य मेहनत, कष्ट आणि अनुभवाच्या जोरावर भर देतात. तेव्हा अवश्य या वर्षाची सुरुवातच मुळातच योग्य नियोजनाने करा. कष्ट करायला कधीही मागे नका राहू, कारण हे वर्ष आपल्याला यशाचा खरा चेहरा मोहरा दाखवणारं ठरणार आहे. आत्तापर्यंत गेल्या वर्षापर्यंत घेतलेली जी काही मेहनत आहे, परंतु त्यामध्ये मनासारखं यश आनंद जर मिळत नसेल नव्हता, तर तो यश आणि आनंद मिळायला हे नवीन वर्ष मात्र आपल्याला सर्वतोपरी मदत करताना दिसत आहे. तेव्हा आपला हत्यार खाली नका टाकू. विद्यार्थी वर्गाला हे वर्ष विशेष सफलता मिळवून देणारं राहणार आहे, त्यामुळे पूर्ण अभ्यासावर लक्ष द्या. तर संतती नियोजन करण्यासाठी जी मंडळी विचार करतायत त्यांच्यासाठी हे संपूर्ण वर्ष उत्तम आहे. परंतु केतू 29 मे 2025 पर्यंत संतती स्थानामध्ये राहणार असल्यामुळे या काळापर्यंत जर काही निर्णय घेतात तर डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊनच चालायचं आहे, कारण केतू कधी कधी मिसकॅरेज करण्याचं काम करतो. तेव्हा थोडंसं या संततीच्या बाबतीमध्ये काळजी घेऊन निर्णय घ्या. तसेच वृषभ राशीच्या पालक मंडळींना सुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीचा चढता आलेख अनुभवायला मिळणार आहे. भाग्यस्थानावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी काही मांगलिक आणि शुभ धार्मिक कार्य आपल्या कुटुंबात जर करणार असाल तर ती तुमच्या हातून घडण्याचा सुंदर योग आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हे वर्ष आपल्याला विशेष शुभकारक आणि अनुकूल वातावरण निर्माण करेल. मुलांच्या लग्नाच्या विचारात असाल तर विवाहासारखी मुलांची शुभ कार्य घडायला मदत होईल, तेव्हा अवश्य तयारीला लागा. आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र 27 जानेवारी ते 31 मे 2025 या काळामध्ये मीन या त्याच्या उच्च राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. मीन राशी कुंडलीमध्ये लाभस्थानात असल्यामुळे काही महत्त्वाचे आर्थिक लाभ या काळात मिळताना दिसते. या काळामध्ये जी मंडळी कलाक्षेत्राशी निगडीत कार्यरत आहेत त्यांना विशेष अशी प्रसिद्धी, मानसन्मान, आर्थिक लाभ मिळायला मदत होईल. तसेच आपल्या कार्याचा विस्तार करण्याची या क्षेत्रामध्ये सुद्धा संधी मिळेल. आपण सुद्धा आपल्यासाठी जी काही टार्गेट्स, अचिव्हमेंट्स ठरवलेले असतील ती सुद्धा या काळात भरपूर लाभ, आर्थिक लाभ पदरात पाडून द्यायला मदत करते. हाच अनुभव आपण पुन्हा एकदा घेऊ शकता 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 2025 या काळामध्ये. या काळामध्ये तूळ या त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून शनी शुक्राचं भ्रमण होणार आहे, जे आपल्यासाठी शुभ असेल. 29 जून ते 26 जुलै 2025 या काळामध्ये शुक्राचं भ्रमण आपल्याच म्हणजे वृषभ राशीतून होत असल्यामुळे मालव्य नावाचा महापुरुष राजयोग तयार होत आहे. अशा वेळेला आपल्या व्यक्तिमत्वाची छाप अत्यंत सुंदर रीतीने जनमानसात पडताना दिसेल. त्यामुळे आपले व्यक्तिमत्वाचा जो रुबाब आहे तो तो वाढेलच, परंतु आपले शत्रूसुद्धा आपल्याबरोबर मैत्रीपूर्ण व्यवहार करायला पुढे येतील. हा कालखंड आपल्या आपल्या जीवनातला अत्यंत आनंददायी आणि यशस्वी कालखंड आहे.
आपल्या मनातील व जीवनातील उच्च कोटीच्या ज्या ज्या काही अभिलाषा आपण बाळगत असाल त्या पूर्ण करायला ही वेळ उत्तम राहील. 9 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या काळात शुक्राचं भ्रमण त्याच्या नीच राशीमधून होणार आहे, म्हणजे कन्या राशीमधून पंचम स्थानातून होत आहे. अशा वेळेला थोडंसं नातेसंबंध, प्रेमसंबंध याच्यामध्ये बिघाड होणार नाही, इथे थोडंसं लक्ष मात्र द्यावं लागेल, अवश्य द्या. तर ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी या काळात आपल्या आरोग्याच्या बाबतीत थोडी जास्त काळजी घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्याप्रमाणे वागा. तसेच या काळात काही महत्त्वाचे आर्थिक व्यवहार करणार असाल तर सावधानपूर्वक करायचे किंवा ते आर्थिक व्यवहार थोडेसे बाजूला ठेवा, त्या काळात करू नका, उत्तम राहील. या काळात विद्यार्थ्यांनी अभ्यासाव्यतिरिक्त अन्य कुठल्याही वादग्रस्त गोष्टींपासून लांब राहिलं तर बरं राहील. 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 2025 या काळात शुक्र ग्रहाचं रोगस्थानात तूळ राशीमध्ये भ्रमण होत असल्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये कफजन्य विकृती, कफजन्य आजार, मूत्रपिंडाचे आजार, लिक्विड इन्फेक्शन यासारख्या आरोग्याच्या समस्या जरा सांभाळायच्या आहेत. परंतु असं असलं तरी स्किन विषयातल्या समस्यांवरती जास्त सावधानता ठेवायची आहे. आता जाणून घ्यावे या वर्षातल्या इतर काही गोचर ग्रहांचे परिणाम सुद्धा. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा माहिती करूया रवी. रवी ग्रहाचं मेष राशीमधून म्हणजे आपल्या राशीच्या 12व्या स्थानातून गोचर भ्रमण होणार आहे 13 एप्रिल ते 14 मे या काळात. तेव्हा आवश्यक काळजी घ्या कायदेशीर बाबतीमध्ये. तसेच कुटुंबातील आणि वडीलधारी मंडळींच्या सुद्धा आरोग्याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांशी या काळात थोडं जुळवून घ्यावंच लागेल. जानेवारी पासून 5 फेब्रुवारीपर्यंत मंगळ ग्रह राशीला आठवा येतोय. या काळात वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू यापासून थोडी सावधानता ठेवा असे मंगळ महाराज आपल्याला सांगतात. परंतु हा कालखंड इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना लाभाचा आणि फायद्याचा राहील. 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या काळामध्ये आपल्या घरासंबंधी निर्णय घ्यायला मंगळ अनुकूल राहील. 4 जानेवारी ते 23 जानेवारी, 27 फेब्रुवारी ते 23 मे, 10 मे ते 31 मे या काळामध्ये आपल्या राशीला बुधग्रहाच्या गोचर भ्रमणाचे काही प्रतिकूल परिणाम असल्यामुळे म्हणजे 12वा आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी तसेच महत्त्वाच्या कागदपत्रांची काळजी या काळामध्ये अवश्य घ्या. कुठलेही व्यवहार करतेवेळी काळजीपूर्वक घ्या, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. सह्या करताना तर विशेष काळजी घ्या, वाचल्याशिवाय सही करू नका. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं अवश्य आपल्या मंडळींना पठण करायचं आहे. तर रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ नित्य नियमाने करायला विसरू नका, कोणत्याही वेळेत करा, ते सुद्धा श्री यंत्रासमोर बसून करताय तर उत्तम. नवरात्रामध्ये देवी सप्तशती ग्रंथाचं वाचन आपल्यासाठी आशीर्वाद मिळवून द्यायला मदत करेल. तसेच या काळात श्री सूक्त पठण योग्य मार्गदर्शन घेऊन केल्यास उत्तम. यावेळी शक्य झालं तर श्रावण महिन्यातील सोमवारचं व्रत आपण मंडळींनी अवश्य करा.
म्हणजे आध्यात्मिक साधना, उपासना आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतं. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आतून मदत करतं. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपल्याला कशा रीतीने केलं जातं मार्गदर्शन ह्याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सुद्धा आपण सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घर बसल्या मिळू शकेल. त्याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा व्हॉट्सअप करून माहिती घेऊन आपण ऑर्डर अवश्य करू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी हे आम्ही घेऊन आलेलो आहे अतिशय सुंदर असं पितळेचं धूपदीप पात्र. ह्या दोन वाट्या बसवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तांब्याच्या, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून घंटा वाजवत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी सकाळ संध्याकाळ आपण अवश्य प्रदर्शित करून दाखवावा, दर्शन करून द्यावं संपूर्ण वास्तूला ह्या अग्नीचं. त्यामुळे वास्तूतलं चैतन्य आणि सकारात्मकता वाढायला खूप सुंदर मदत होते. आपल्याला सुद्धा हे भांडं ऑर्डर करायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा वृषभ राशीचा 2025चा कालखंड सुख, समृद्धी, आरोग्य, भरभराट याचा राहणार आहेच आणि तो राहावाच ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.